हे वडाचं झाड हलत आहे. हे बा बेलाचं, बेलाचं. हे बा लिंबाचं पा हलून राहिलं आहे, पानं हलत आहे. हा, या पा आहे गजानन महाराज.
हो.
हे डायरेक्टच दिसतंय. हे बा, हे झाड बा आहे का नाही? हे वडाचं आहे.
आपल्याला घे.
हे वडाचं आहे.
रामकृष्ण माऊली, बेलाचं झाड जे आहे, हनुमान मंदिर.
हा, श्री शिवपवन एकपान मंदिर देवस्थान.
श्री
शिवपवन एकपान
शिवपवन एकपान मंदिर
देवस्थान.
बेलाचा वृक्ष आहे तो. एवढा पाऊस झाला पण एक पान सुद्धा त्याचं हललं नाही. अशी ही देवाची किमया.
अर्धा तास झाले ना आपण बघत आहोत.
अर्धा तास झाला सतत, तरी पान सुद्धा हललं नाही, असं देवाची किमया आहे. तरी हे निसर्गाची.
हे झाड. हे काय इथं आपणच उभा आहो ना.
हो.
हे बेलाचं झाड एकही पान नाही हलत आहे. रामकृष्ण हरी. प्रशांत महाराज क्षीरसागर. आता रात्रीचे 12 वाजून 47 मिनटं झालेले आहे.
1
आम्ही अर्धा तास बघतो इथे बालसुसंस्कार शिबिर चालू आहे कुंभा येथे श्री शिवपवन एकपान देवस्थान मंदिर. इथे रात्रीच्या समयाला आम्ही बाहेर झोपतो. आज पाऊस आलेला आहे आणि आम्ही सगळीकडे बघू लागलो. रात्रीच्या वेळेला लाईट गेलेली आहे. फक्त हा एक इथे स्मशानभूमी आहे, इथे एकच लाईट आहे. या लाईटामधून आम्हाला सर्व झाडं दिसत आहे हलताना. पण हे बेलाचं झाड आहे बघा, तुम्ही बघू शकता. या झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही. आम्ही झाडापुढे उभा आहो. हा एक भगवंताचा चमत्कार किंवा भगवंताची कृपा म्हणावी लागेल. माझ्यासोबत गजानन महाराजसुद्धा आहे. या ठिकाणून आजनगावून आलेले गजानन महाराज रोकडेसुद्धा आहे. आजच ते इथे आले आणि हे दृश्य आम्हाला बघायला मिळालेलं आहे. पुन्हा आमचे साऊंडवाले दादासुद्धा तिथं झोपलेले आहे. आम्ही हे दृश्य पाहून राहिलो. हा मंडप शिबिराचा मंडप आहे हा. हे बघा, हे देवस्थान आहे. इकडे हनुमानजी आहे.
इकडे भगवान महादेव आहे आणि हे झाड आहे, हे वृक्ष आहे. एकच पान आहे बेलाला, हे विशेष आहे. हा मंडप शिबिराचा असा चमत्कार आज बघायला या ठिकाणी मिळाला, विशेष आहे.